अंमळनेर येथील मंगळग्रह सेवा संस्थेला अन्य कोणी फोन केला होता की नाही मला माहीत नाही, परंतु मी मात्र फोन केला होता. सर्व हिंदूंनी इतकं जागरूक असलंच पाहिजे. केवळ अंमळनेरच्याच देवस्थानाला नव्हे तर देशभरातल्या सर्व हिंदू देवस्थानांनी याची जाणीव ठेवली पाहिजे की त्यांच्या देवस्थानांना जी काही देणगी मिळते ती या देशातल्या हिंदूंकडून मिळते. त्यामुळेच त्या देणगीचा, त्या दानधर्माचा विनियोग हिंदूंच्या कल्याणासाठी व्हायला हवा. अशा प्रकारे आपल्याला मुस्लिम आक्रमकांच्या जयंत्या साजऱ्या करण्याचं काही एक कारण नाही. या व्हिडिओमध्ये काही ठिकाणी माझ्या लव्ह जिहाद कादंबरीचा उल्लेख आलेला असला तरीही हा व्हिडिओ त्या कादंबरीच्या प्रसारासाठी केलेला नसून हिंदूंना जागं करण्यासाठी केलेला आहे, हे ध्यानात घ्यावं.
हां सर.
हां, बोला आता.
सर आ- आ- आम्ही ना द- दररोज हे काय म्हणतात त्याला, अ, राष्ट्रसंत अ, काय म- म- महान कवी असतील, कादंबरीकार असतील, जे काय असतील ना, तर त्या त्यांचे आपण दिनविशेष असताना आपलं दिनदर्शिकेत त्या अनुषंगानं आम्ही अ, स्मृती दिन असेल, अ, काय म्हणतात त्यांना, अ, पुण्यतिथी असेल, त्या त्या अनुषंगानं आपण एक अ, हे करत असतो, पोस्ट करत असतो.
हं. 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 बर.
तर आमचा जो आर्टिस्ट आहे ना, जो जुना आर्टिस्ट आहे, त्याला सगळ्या सगळ्या तो आमचा चालला गेला, सोडून गेला. एक नवीन आर्टिस्ट होता, त्याच्या लक्षात नाही, ते अनावधानाने त्याने ती पोस्ट केली.
हां.
ती पोस्ट करायला जी करायला पाहिजे ती नाही केली, अ, तरी त्याने केली.
अहो पण
तर ते अनावधानाने झालेला प्रकार आहे आणि व्हायरल पण कोणीतरी अ, हे करून टाकलं लगेच, ते लक्षात नाही आलं बरं का.
सर, नाही साहेब, एक लक्षात घ्या, देशामध्ये हिंदुत्वाचं भार इतकं मोठं आहे की तुमच्यासारख्या सर्व देवस्थानांनी त्याला फार मोठं पाठबळ पुरवलं पाहिजे. काय, आणि या देशामध्ये कुठल्याही मुस्लिम माणसाची, मग तो औरंगजेब असेल, तो मोहम्मद पैगंबर असेल, तो बाबर असेल, त्याची जयंती, त्याची पुण्यतिथी साजरी करण्याचा आपल्याला तरी अधिकार नाही आहे. आपण हिंदूंनी ती साजरी करणे, हिंदू देवस्थानांनी जे काही करायचं ते हिंदूंसाठी करावं, अशी आमची प्रामाणिक भूमिका आहे.
बरोबर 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 सर, बरोबर.
तर कृपा करून म्हणजे हे तुम्ही या तुमची संस्था नोंदणीकृत आहे काय, तर त्यामुळं तुमच्यासारख्या संस्थांनी, देवस्थानांनी असं चुकूनही करू नये.
ते जे मी बरोबर बरोबर बरोबर. नाही, बरोबर आहे सर, बरोबर आहे सर, बरोबर.
काय, आणि यापुढे ना एक व्यक्ती जवळ त्यासाठी धरला पाहिजे की ज्या व्यक्तीच्या थ्रू हे सगळं होईल.
बरोबर बरोबर. नाही, आता यापुढे सर का- काळजी घेऊ अनावधानाने आपण याबद्दल आम्ही हे पण केलं.
आणि देशामध्ये तुम्हाला माहीत नसेल, तुम्हाला मी आता सांगतो की मी स्वतः एक लेखक आहे
अच्छा अच्छा.
आणि नुकतीच माझी लव जिहादवरती कादंबरी आलेली आहे.
अच्छा अच्छा.
आम्हाला या देशामध्ये हिंदुत्वाशिवाय दुसरं काही सुचत नाही हे लक्षात घ्या. आणि त्यामुळं देवस्थानांनी या बाबतीमध्ये थोडंसं जागरूक व्हायला पाहिजे.
बरोबर. सजग सजग राहायला पाहिजे.
काय म्हणजे आज ठाकरेंच्या सोबत हिंदूचे मुस्लिमांचे हिरवे झेंडे फिरतात ना ठाक ठाकरेंच्या मिरवणुकांमध्ये, शिवसेनेच्या मिरवणुकांमध्ये, तेव्हा प्रचंड वाईट वाटतं.
बरोबर बरोबर. अच्छा.
या देशातले राजकीय नेते जे काय आहेत ना ते त्यांचं हित साधण्यासाठी ते मुस्लिमांची थुंकी चाटतील, ते बाकी कुणाच्याही पाठीशी जातील, परंतु हिंदू देवस्थानं जी आहेत त्यांनी मात्र आपली भूमिका स्पष्ट ठेवली पाहिजे आणि जे काही काम करायचं ते फक्त हिंदूंसाठी केलं पाहिजे. आमची अशी आमची भूमिका आहे.
बरोबर. नाही नाही बरोबर आहे सर, बरोबर आहे. तुमच्या सूचनेचं तुमच्या सूचनेचं स्वागत आहे आणि माफी पण मागतो मी की असं व्हायला नाही पाहिजे, पण अनावधानाने झालं.
कृपा करून असं काही होऊ दे
हां, thank thank you.
नाही. फक्त मला सांगा, आता हे जे म्हणजे फक्त ही पोस्ट आहे का तुमच्या हे सहसा सोहळा आहे?
नाही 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 पोस्ट आहे असं काही, हां, बाकी काहीच नाही.
फक्त पोस्ट आहे.
किंवा त्यांना कुठलंही बुवा मोठं करणं, त्यांना शिखरावर नेणं किंवा त्यांना काही त्यांचं खूप गुणगान करणं वगैरे हा कुठलाही हेतू नाही सर, कुठलाही हेतू नाही.
कृपा करून हे थांबवा प्लीज, कृपा करून थांबवा please.
Okay okay okay.